Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. शेतकरी, शेतमजूर आणि अपंगाच्या न्याय मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे प्रहार संघटनेचे नेते तथा माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू हे अन्नत्याग उपोषणाला बसले असता त्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ शुक्रवारी सकाळी आठ वाजता प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भंडारा शहरालगत असलेल्या खात रोडवरील यशोदानगर येथील पाण्याच्या टाकीवर चढून विरुगिरी आंदोलन करीत ध्वनिक्षेपावरून घोषणाबाजी करीत शासन प्रशासनाचे लक्ष वेधले. सदर आंदोलनाची माहिती पोलीस प्रशासनाला होताच भंडारा शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक उल्हास भुनसारी हे आपल्या सहकाऱ्यांसह तसेच तहसीलदार माकोडे घटनास्थळी पोहोचले. दरम्यान त्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून आश्वासन देऊन त्यांची समजूत काढली आणि दोन तासानंतर पाण्याच्या टाकीवर चढून विरुगिरी आंदोलन करणाऱ्या तेरा कार्यकर्त्यांना खाली उतरविण्यास यश मिळवले. यावेळी असलेल्या मागण्यांचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी, विनोद वंजारी, चारुल रामटेके, तुषार मेंढे, आदेश मेश्राम, गुलाब बराई, विजय हटवार, पिंटू पटले, गिरधारी मेहर, साजन बोकडे, बंडू वैरागडे, रवींद्र गभणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर सदर आंदोलन स्थळावरून सर्वांना भंडारा शहर पोलीस येथे नेण्यात आले व नंतर दुपारी साडेबारा वाजता त्यांची सुटका करण्यात आली. मोदी सरकारचा कार्यकाळ हा देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. विकसित भारत, स्वावलंबी भारत आणि दृढ निश्चयाच्या यशाचे हे दशक ठरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांसोबत अकरा वर्षांचा यशस्वी प्रवास पूर्ण केलाय. या काळात भारताच्या उज्ज्वल भविष्याचा भक्कम पाया रचण्यात आलाय. या अकरा वर्षांमध्ये झालेली कामगिरी सांगणे हे एका भाषणात किंवा चर्चेत मावणारे नाही. मोदी सरकारचा कार्यकाळ म्हणजेच विकसित भारताचे अमृतयुग आहे, असे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी भंडारा येथे शनिवारी दिनांक चौदा जून रोजी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आशु गोंडाने, लोकसभा संपर्क प्रमुख बाळा अंजनकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रेखा भाजीपाले, जिल्हा महामंत्री मयूर बिनसे, कुंदा वैद्य, विनोद बांते, कल्याणी भुरे, विजय चिलडे, संदीप मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार परिषद पुढे बोलताना आमदार डॉक्टर फुके म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून विकासाला गती दिली.
जिथे भाजपची सत्ता आहे तिथे गरिबांचा खऱ्या अर्थाने विकास झालाय. सरकार म्हणजे सेवा व सुशासन ही संकल्पना मोदी सरकारने देशाच्या संस्कृतीचा भाग बनवली आहे. दोन हजार चौदा पूर्वी देश भ्रष्टाचाराच्या गर्तेत होता, मात्र मोदी सरकारने पारदर्शकता आणि सुधारणा यांचा अवलंब करून देशात विकासाचे युग सुरू केले. योजनेचे फायदे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पोहोचवणारी डीबीटी प्रणाली ही यांचे उदाहरण असल्याचे ते म्हणाले. तसेच आज गरीब कल्याण अन्न योजना, आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, आवास योजना, जलजीवन मिशन, किसान सन्मान निधी, जलधन योजना अशा अनेक योजना यशस्वीरित्या राबवल्या जात आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारांची सुविधा उपलब्ध झाली आहे. मेक इन इंडियामुळे देश उत्पादनात स्वयंपूर्ण होत असून भारत अनेक वस्तू आणि सेवा आज निर्यात करत आहे. ऑपरेशन सिंदूर सारख्या मोहिमांमधून भारताची सुरक्षा आणि सामर्थ्याचे दर्शन जगाला घडले. राम मंदिर, काशी विश्वनाथ कॉरिडॉर सारखी एक ऐतिहासिक कामे ही केवळ विकास नव्हे तर देशाच्या संस्कृतीला जपण्याचे प्रतीक आहेत. जीएसटी सारख्या निर्णयांनी आर्थिक व्यवस्थेतील भ्रष्टाचाराला आळा बसवलाय. कलम तीनशे सत्तर हटवून देशाची एकात्मता अधिक बळकट झाली असल्याचे सांगितले.
हजार चौदा पासनं या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एन डी एची सरकार आहे. माननीय आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात ही सरकार या देशामध्ये काम करत आहे आणि मागील अकरा वर्षात जे जे विकास कामं झाले त्या संदर्भात आपल्या सर्वांना मागील अकरा वर्षाच्या विकास कामासंदर्भातली माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अनेक जे प्रकल्प असतील, अनेक विकास कामं असतील, गरीब कल्याणाचे कामं असतील, सुशासन असतील, या सगळ्या माहिती देण्यासंदर्भात ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती.
माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा मृतदेह अजूनही ओळख पटलेला नाही. माहिती देखील डॉक्टर पटेल यांनी दिली. त्यांच्या डीएनएचा अद्याप मेळ बसलेला नाही. त्यांच्या मृतदेहाची ओळख पटविण्याची प्रक्रिया अद्याप सुरूच आहे. एकदा ओळख पटली की आम्ही कळवू असेही त्यांनी स्पष्ट केले. या अपघातानंतर राज्यभरात शोककळा पसरली. अनेक कुटुंबांचे आधारवड हरपल्याने वातावरण भाविक झाले आहे. सरकारी यंत्रणा, आरोग्य कर्मचारी आणि तपास संस्थांकडून मृतदेह पटवण्याचे आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्याचे काम युद्ध पातळी युद्ध पातळीवर सुरू आहे. एअर इंडिया अपघाताचा तपास अजूनही सुरू असून सरकारकडून यासंबंधी सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले आहे. मनमोहन सिंग यांच्या काळात आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र यांची कल्पना मांडण्यात आली. सगळ्या अर्थविषयक या केंद्राच्या अंतर्गत होते. हे कार्यालय मुंबईत होणार होते, ते आता गुजरातला गेले आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्ससाठी भूखंड राखीव ठेवण्यात आले होते. नॅशनल मरीन सिक्युरिटी हे देखील मुंबईत होणार होते, आता ते देखील गुजरातला गेले आहे. मुंबईचा हिरवे बाजार देखील गुजरातला गेला आहे. मुंबईच्या कार्यकर्त्यांनी यांची नोंद घ्यायला हवी. मुंबई पालिकेच्या ब्याण्णव हजार कोटी रुपये ठेवी होत्या खाली व्हायला लागल्या आहेत. दोन लाख छत्तीस कोटी रुपयांचा वर्क ऑर्डर दिले आहेत.
मात्र त्यांच्याकडे द्यायला पैसा नाही. आता ठेवी मोडायची वेळ त्यांच्यावर आली आहे, असा हल्लाबोल प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलाय. कैद्यांच्या नावाखाली करण्यात आलेला घोटाळा म्हणजे मेलेल्या मढ्यावरचा टाळूवरील लोणी खाण्यातला प्रकार कारागृह विभागातील अधिकाऱ्यांनी केलाय. या घोटाळ्यात तत्कालीन कारागृह पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता व विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर या दोघांच्या मास्टर माइंडने हा कार्यक्रम घडला असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात कारागृहात रेशन, कॅन्टीन तसेच इतर उपकरणे खरेदीमध्ये करण्यात आलेल्या घोटाळ्यांची आकडेवारी जवळपास पाचशे कोटी रुपयांपर्यंत असल्याची माहिती शेट्टी यांनी दिली. राज्याच्या कारागृह विभागात यांसारखे अनेक भ्रष्टाचारांचे प्रकार घडले असून राज्य सरकारने याबाबत स्वतंत्र चौकशी समिती नेमून यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी शेट्टी यांनी केली. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
पाहूया पुढील Batamya. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने सोलापुरातील लांबोटी परिसरात शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख या सराईत गुन्हेगाराचा एन्काउंटर केलाय. त्याच्यावर पुणे पोलिसांच्या दफ्तरी अनेक गुन्हे दाखल होते. गंभीर अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या कारवाईबाबत शाहरुख शेखच्या वडिलांनी आणि पत्नीने गंभीर आरोप केलेत. शाहरुखच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना सांगितले की पहाटे साडेतीन वाजता दहा ते बारा पोलीस थेट घरात घुसले. शाहरुखने त्यांना आत न येण्यास सांगितले. त्याच्याकडे पिस्तूल होतं, पण त्याने गोळीबार केला नाही. पोलिसांनी घरात शिरताच थेट चार गोळ्या झाडल्या असा दावा त्यांनी केलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांची अत्यंत महत्वाची बैठक आज नागपुरात होत आहे. संघाच्या या रेशीमबाग येथील कार्यालयात होणाऱ्या बैठकीमध्ये संघाच्या सर्व बत्तीस संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत आणि त्याच अनुषंगाने भाजपचे महत्वाचे नेते व पदाधिकारी या बैठकीत सहभागी होतील अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ही या बैठकी या बैठकीसाठी संघाच्या रेशीमबाग कार्यालयात पोहोचले आहे. खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिवसभर चालणाऱ्या या बैठकीत काही काळांसाठी सहभागी होऊ शकतात.
नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा सोळा जून पासून सुरू होत आहे. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे. म्हणजे केवळ तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभा राहून पास घ्यावे लागत होते किंवा गटागटाने आगारात जाऊन आगार व्यवस्थापनकडून पास घेतले जात असत. आता विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एसटी पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत, जेणेकरून त्यांचा शासकीय वेळ वाया जाणार नाही. महाराष्ट्रातील ठाकरे कुटुंबाने संघर्ष केलाय, त्याग केला आहे, मराठी माणूस घडवलाय. ठाकरे कुटुंबियांच्या या कामांची तुलना होऊ शकत नाही. मोदी, शहा, फडणवीस ठाकरे कुटुंबांची तुलना करू शकत नाही. फडणवीस यांनी किती पैसा खर्च केला तरी काहीच होणार नाही. विधानसभा निवडणूक लबाडीपणा करून जिंकली, परंतु महानगरपालिकेत जनता त्यांना जागा दाखवणार आहे, असा दावा शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.